शेतकऱ्यांना केळीच्या रोपांची कंपनीच्या नावाची बोगस बिले देऊन फसवणूक, Karkamb पोलिसात गुन्हा दाखल. pandharpur तालुक्यातील pehe येथील शेतकऱ्यांना बोगस केळीची रोपांची एका कंपनीच्या नावे बोगस बिले देऊन फसवणूक केल्याची तक्रार Karkamb पोलिसात कंपनीच्या वतीने देण्यात आली आहे. सविस्तर माहिती अशी की, मागील वर्षीच्या मार्च महिन्यापासून सूरज कृषी केंद्राचे मालक सूरज अभिमान गायकवाड, राहणार pehe, तालुका pandharpur हा शेतकऱ्यांना अजित सीड्स प्रा लिमिटेड कंपनीच्या नावाने बनावट बिल बनवून दुसरीच केळीची रोपे ही अजित सीड्स G9 केळीची रोपे आहेत असे भासवून अजित सीड्स प्रा लिमिटेड कंपनीची 27,200 रुपयांची बिले देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याची तक्रार Karkamb police ठाण्यात गुन्हा नंबर 110/2024 भादवी कलम 420, 465, 468नुसार गुन्हा दाखल झाला असून याबाबतची फिर्याद नितीन विष्णू भोसले, व्यवसाय नोकरी, राहणार कंदर, तालुका करमाळा यांनी दिली असून पुढील तपास Karkamb police करीत आहेत.